नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई येथे झालेल्या आंदोलनाला पाठिंबा देत या ठिकाणी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालेलं आहे. हैदराबाद येथील गॅजेटप्रमाणे या ठिकाणी आरक्षण मिळालेलं आहे. आपल्यासोबत मराठा बांधव आहेत. परभणीमध्ये फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात येत आहेत. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी?
आम्हाला एवढा आनंद होत आहे की सांगता पण येणार नाही. आमच्या डोळ्यातून आसरू येत आहेत की आमचे मनोजदादा जरांगे पाटील हे 4 दिवसापासून आमरण उपोषण करू लागले. त्यांना त्यांचा न्याय भेटलेला आहे आणि आम्हाला ओबीसीमधून आरक्षण भेटलेलं आहे. याच्यापेक्षा आनंद आम्हाला काय असू शकतं परभणीकरांना?
मागणी होती की हैदराबाद गॅजेट मराठवाड्याला लागू होणे आणि आमचा तो लढा पूर्ण झालेला आहे. हैदराबाद गॅजेट मराठवाड्याला लागू झाल्यामुळं आमचा सर्वात गरीब मराठा समाज हा मराठवाड्यातच आहे आणि त्या मराठा समाजाला आज ओबीसी प्रमाणपत्र असो, शिक्षणामध्ये सवलत असो, सर्व सवलती भेटणार आहेत. या मराठवाड्याच्या एकजुटीचा
या आरक्षणाचा लढा आमचा खूप मोठा होता. आमच्या मराठा समाजामध्ये खूप बलिदान गेलेले आहेत. हे आरक्षण आम्हाला 20-25 वर्षापासून लढा आमचा चालू आहे. या आरक्षणामध्ये आमचं बलिदान खूप गेलेलं आहे. खूप आमचे बांधव शहीद झालेले आहेत याच्यामध्ये, मराठा अमर झालेले आहेत.
आज आम्हाला दादामुळं
आज मनोज दादा जरांगे पाटलामुळं आम्हाला हे हक्काचं आरक्षण आम्हाला भेटलेलं आहे आणि या आरक्षणाचा आम्हाला आमच्या मराठा समाजाला पुरेपूर फायदा होईल. जो आमचा गरीब समाज आहे, त्यांना शिक्षणापासून वंचित होते, त्यांना शिक्षण भेटल, आम्हाला न्याय भेटल. घोड्याच्या रेसमध्ये गाढव पुढे जाऊ लागले तर घोडा पुढे जातील.
ह्याच्या पुढे आम्हाला शब्द येणार आणि जरांगे पाटलामुळं आमचा जे जल्लोष झालेला आहे ते जल्लोष
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी लाख मराठा.
मनोज दादांचा बालेकिल्ला,
परभणी जिल्हा, परभणी जिल्हा,
मनोज दादांचा बालेकिल्ला,
परभणी जिल्हा, परभणी जिल्हा,
मनोज दादांचा बालेकिल्ला,
परभणी जिल्हा, परभणी जिल्हा.
मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा.
हा जल्लोष नाही, हा मूळचा संघर्षाचा जल्लोष आहे. कारण 20 वर्ष झालं, 25 वर्ष झालं, आमच्या वडीलधारी असो, आमचे संघटनेचे सर्व नेते असो, यांनी 20, 25, 30 वर्ष झालं या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी उठाव केलेला आहे. आणि कोणत्या तरी रूपाने आज जरांगे पाटील मराठा समाजाला एक मोठा नेता भेटला आणि त्यांच्या रूपाने आज आमची खूप वर्षाची मागणी होती की हैदराबाद गॅजेट लागू व्हावं आणि मराठवाड्याला खरं तर हैदराबाद गॅजेटची लागू करण्यासाठी हा प्रयत्न होता आणि तो हैदराबाद गॅजेट आज सर्वतोपरी लागू होत आहे. हे मराठवाड्यातील लोकांना खूप आनंदाची बात आहे, कारण मूळचे मराठा समाज हा हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबीच आहे आणि कुणबी प्रमाणपत्र हैदराबाद गॅजेटमधून सर्व मराठा समाजाला लागू होणार आहे. आणि तसंच आम्ही OBCमध्ये आज आमची जात येणार आहे. तरी मी सर्व बांधवांना मराठवाड्यातील बांधवांना अभिनंदन करतो आणि जय शिवराय, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हे जे आरक्षणाचे शिरे आहे, हे आरक्षणाचे शिरे पूर्ण आमच्या जरांगे पाटील साहेबाला जाते. ही मागणी आमच्या अण्णासाहेब पाटील यांच्यापासून चालू होती, पण निरकट करपाचं सरकार यांनी आतापर्यंत कधीही आमच्या मराठा समाजाकडे लक्ष दिले नाही. पण जरांगे पाटील हे छत्रपतीचे दुसरे रूप असून हैदराबाद गॅजेट लागू करून आमच्या मराठवाड्याला, पूर्ण महाराष्ट्राला एक आनंद उत्सव झाला आणि आरक्षण भेटल्याबद्दल.
बांधवांना 92% मार्क असून 2-3 लाख रुपये फीस होती, तर यांना 65% मार्क असून 15,000 फीस आहे.
70,000मध्ये होणार.
तर आमच्या मराठा बांधव समाजाला या शिक्षणाखातीर आमच्या लेकरा बाळाला, आमच्या भावा बहिणीला हे न्याय भेटलेला आहे. फक्त मनोज दादा जरांगे पाटलामुळे 20 ते 25 वर्षापासूनचा जे लढा होता ते आज आम्हाला ओबीसी मधून आरक्षण भेटून सक्सेस झालेला आहे. मनोज दादा जरांगे, तुम आगे बढो.
चा मुद्दा म्हणजे आज मराठ्याचा सगळ्यात मोठा विजय झाला. हे विजय फक्त मनोज जरांगे पाटलामुळे झाला. पाटलाच्या संघर्षानं आणि पाटलाच्या इमानदारीनं आणि पाटलाच्या संघर्षामुळे आज मराठा समाज पाटलाच्या पाठीमागे आहे आणि आज हा सत्याचा विजय झालेला आहे.
हो बनकर, ह्याच्या पाहिजे
खूप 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 बागडबिल्ले पाटलाच्या विरोधात सरकारनं काही सोडलेले होते, खूप काही यंत्रणा झाल्या. याचा जरांगे पाटलाला आणि समाजाला खूप खूप म्हणजे खूप त्रास झाला. पण हे यश म्हणजे शांततेनं चालत असलेलं आंदोलन, या संदाजाचं सगळ्यात शांततेत चालू असलेलं आंदोलन आणि मनोज जरांगे पाटलाचा आज म्हणजे सगळे मराठा बांधव बोलत आहेत ते की आम्हाला दिवाळीपेक्षा खूप मोठा सण आहे.
आमच्याकरता दिवाळीपेक्षा मोठा सण आहे. हिंदू धर्मामधला सगळ्यात मोठा सण दिवाळी.
एवढं बोलून मी आज तुमच्या चॅनलचे खूप खूप आभार मानतो.
दिवाळीपेक्षा आम्हाला हे
मागच्या 50 वर्षाचा अखंड मराठा आरक्षणाचा लढा, मागच्या 32 वर्षाचा मी साक्षीदार आहे या आरक्षणाच्या लढ्यामधला.
थोडं मागं जा की, सगळ्याला येऊ द्या की.
आणि खरोखरच मनोजदादाच्या माध्यमातून आज मराठा समाज हा तुमच्या ओबीसीमध्ये जाण्याचं आणि हैदराबाद गॅझेट लागू केल्यामुळे अख्खा मराठवाडा जवळपास त्या गॅझेटच्या माध्यमातून कुणबी म्हणून उदयास येणार आहे. आणि अक्षरशः तुमच्या असो या सरकारचं पण अगदी मनापासून अभिनंदन, कारण अशा जे आज GR मध्ये दिले त्याच पद्धतीने जर त्यांनी तुमच्या असो भविष्यामध्ये टोटली मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आणि सगळा अख्खा महाराष्ट्र जर तुमच्या असो मराठा आणि कुणबी एकच आहेत की हे जर तुमच्या असो हा GR जर 2 महिन्यानंतर त्यांनी पास केला तर अगदी अख्खा महाराष्ट्र या भाजप सरकारला किंवा या शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी सरकारला डोक्यावर घेऊन मिरवल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलून माझी.
एक मराठा.
एक मराठा ही आमची मागणी 50 वर्षापासून होती. अण्णासाहेब पाटील जेव्हापासून मागणी होती. अण्णासाहेब पाटलांना जीवाचं बलिदान दिलं, पण आम्हाला खरंच छत्रपतीच्या रूपानं जर कोणी भेटला असेल तर जरांगे पाटील साहेब भेटले. आणि ह्याच्या आरक्षणाचं पूर्ण श्रेय आमच्या जरांगे पाटील, आमचं दैवत यांना भेटलेलं आहे. आणि सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करून जे पूर्ण मराठवाड्याला कुणबी प्रमाणपत्र देत आहे, त्याबद्दल आम्ही जरांगे पाटलाचे पाय जरी धुवून पेले तरी आमच्या समाजाला कमी येतं. आमच्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो जर कोणाचा फोटो लागन घराघरामध्ये तर तो आमचा जरांगे पाटलाचा लागन. एक मराठा, एक मराठा.
बाले किल्ला दादांचा बाले किल्ला, मराठा एकजुटीचा, मराठा एक. आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रयत्नाला मोठं यश आलेलं आहे. आज मराठ्यांना ओबीसी मधून हैदराबाद गॅजेटच्या नुसार या ठिकाणी आरक्षण मिळालेलं आहे आणि या ठिकाणी शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये मराठा समाजाचे कार्यकर्ते भव्य असं प्रदर्शन करत आहेत, आनंद उत्सव साजरा करत आहेत. आपल्या सोबत आहेत, काय सांगतात बघूया.
अनेक वर्षाच्या संघर्षाला आज विजय प्राप्त झालेला आहे, यश आलेलं आहे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वरूपातून. खरं तर हा संघर्ष अनेक वर्षाचा होता, याला मोठमोठ्याने अनेक लोकांनी बलिदान दिलं. अण्णासाहेब पाटलाचं बलिदान, आमदार विनायकराव मेटेचं, छावा संघटनेचे अण्णासाहेब जावळे पाटील असतील, अनेक लोकांनी ह्याच्या संघर्षामध्ये आपलं बलिदान दिलं आणि व्यर्थ न होता याचं बलिदान, त्यांचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. म्हणजे मनोज दादा जरांगे पाटलाच्या वतीनं आणि या तरुणाच्या सर्वांच्या हे सशस्त्र पूर्ण तरुणाला जात आहे. जे रोपटं लावलं होतं वयस्कर माणसांनी, त्या तरुणांनी याला वाढवण्याचं काम आणि त्याचं फळ आणण्याचं काम ह्या तरुणांनी केलं. परभणीच्या सर्व माझ्या तमाम
जरांगे पाटलाबद्दल काय बोलणार आहात?
जरांगे पाटील मी म्हणेल की मराठा करता तो अवतारच आहे देवाचा एक. त्या समाजाचं त्यांनी भलं केलं आणि म्हणून तो असा योद्धा पुन्हा होणे नाही. म्हणून जगामध्ये असा एखादाच माणूस पैदा होत असतो की नक्की समाजाचं काहीतरी कल्याण करतो. त्यामध्ये जरांगे पाटील आहेत आणि त्यांनी खरंच सांगतो समाजाकरता त्यांचा सत्य संकल्पाचा दाता नारायण, त्यांचा सत्य संकल्प होता.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
म्हणून मनोज दादा जरांगे पाटील यांचा संकल्प होता की गणपतीचं विसर्जन मी समुद्रात करणार आणि यश घेऊन येणार. नक्कीच मी म्हणेन आज खऱ्या अर्थानं गणपती पावला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती शिवाजी महाराज की जय, भवानी.
सर्वप्रथम तर राज्य शासनाचे धन्यवाद, त्यांनी आरक्षण दिल्याबद्दल. तर आमच्या समाजामध्ये जे मनोज जरांगे पाटील आम्हाला जे साथ दिली त्यांनी आरक्षणाबद्दल, त्याच्यासाठी आम्हाला अनेक अभिमान आहे. त्यानुसार त्यांना आम्ही आजपासून दैवत म्हणून पूजतो. आजपासून देवाची जागी त्यांची फोटो ठेवून पूजूल. आणि राज्य शासनाचे परत परत मी धन्यवाद देईल की त्यांनी आरक्षण दिल्याबद्दल व अण्णाचं आरक्षण सोडल्याबद्दल धन्यवाद.
हा, समोर बघा.
आला रे मराठा आरक्षण घेऊन आला.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
दोन शब्द मुलाखत होतो. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रयत्नामुळे आज ओबीसी मध्ये
इतक्या दिवसाचा संघर्षाला आज फळ मिळालं असं म्हणता येईल. मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षामुळे मराठा समाजात जो मागासलेपणाचा, जे शेतकऱ्याच्या आत्महत्या होत होत्या, विद्यार्थ्यांना शैक्षणिक नुकसान होत होते, त्याला एक आता कुठेतरी पूर्णविराम भेटणार. विद्यार्थ्यांचा उज्ज्वल भविष्यासाठी मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना एक संधी भेटणार. याच्यातून नवीन पिढीला चांगलं प्रोत्साहन मिळून नवीन पिढी एक चांगल्या उच्च दर्जाच्या याच्यात.
आपण आनंद उत्सव करत आहात, काय सांगाल?
हा, आम्ही आनंद उत्सव साजरा करत आहोत की बाबा सरकारने लवकर विचार करून आरक्षणाला हे केलं.
धन्यवाद. इकडे बघ टीचर. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आज प्रश्नाला घवघवीत असा यश आलेला आहे आणि आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आनंद उत्सव साजरा होत आहे. फटाके फोडून पेढे वाटून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा होत आहे. आपल्यासोबत मराठा सन्मान रमेश देशमुख आहेत. काय सांगतात माध्यमाची आपण त्यांच्याशी जाणून?
आज महाराष्ट्रातील
इकडे
6 कोटी मराठा बांधवाकरिता हा ऐतिहासिक दिवस आहे आणि ही लढाई तब्बल 70 ते 75 वर्षापूर्वीपासून चाललेली लढाई ही एक साधारण शेतकरी कुटुंबातील संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या 2-3 वर्षाच्या अथक प्रयत्नांनी व वेळोवेळी उपोषण करून ती आज मुंबई येथे ही लढाई जिंकली व मराठा यांना ओबीसी कुणबी मराठा म्हणून आज GR काढण्यात आलेला आहे. हैदराबाद गॅजेट याचं लागू केलं व GR काढण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण परभणी जिल्ह्यातर्फे मनोजदादा जरांगे पाटील यांचं मनपूर्वक अभिनंदन व मनपूर्वक आभार मानतो.
च्या वतीने पाठिंबा देण्यात आला होता. मराठा जरांगे पाटील यांना या ठिकाणी घवघवीत असं यश आलेलं आहे. त्यांनी मुंबई यासारख्या आझाद मैदानावर गेल्या 6 दिवसापासून ते आमरण उपोषणाला बसले. आपल्यासोबत मुस्लिम समाजाचे अकबर भाई आहेत, काय सांगतात तो?
मनोज दादा जरांगे पाटिल साहब ने जो मुंबई में उपोषण चालू था और यकीनन मनोज दादा ने जो वादा किया था कि अब हम मुंबई से जो जीत के आएंगे और यकीनन वो जीत के आए. और मनोज दादा जरांगे पाटिल साहब को मैं ये शेर कहना चाहता हूँ, यूं थक कर न बैठ वो मंजर भी आएगा, यूं थक कर न बैठ वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर वो समंदर भी आएगा. और मैं एक मराठा लाख मराठा ये बात
सर बोला.
जल्लोष तो सर्व मराठा समाजात आहे किंवा आदरणीय दादांनी लढा उभारला होता, त्यासाठी सर्व समाजाने आणि सर्व जाती धर्माने आम्हाला मदत केली, सपोर्ट दिला. मुंबईमध्ये सुद्धा आम्हाला कुठेही अडचण आली नाही. हा जल्लोष हा दादाच्या त्यागाचा, दादाच्या आणि आंबेडकर समाज राहू द्या, दीपक केदारजी राहू द्या, सचिन खरात राहू द्या, म्हणजे मुस्लिम समाज MIMचे पण पूर्ण सर्वांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. असदुद्दीन ओवैसी साहेब राहू द्या, बॅरिस्टर खासदार सर्व समाजाने आम्हाला पाठिंबा दिलाय.
सगळेच नेत्यांनी केला.
फक्त हे जे आयरे गैरे येतं जे दोन चार लोक हे त्यांना आम्हाला विरोध केलाय आणि त्यांची अवकात प्रत्येक ठिकाणी त्यांचा समाजच त्यांना दाखवायला आहे. त्यामुळे आम्ही आज सर्वांचे आभार मानतो. आम्ही कोणत्या समाजाला दोष देत नाही, आम्ही सर्वांना आभार मानतो.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या 6व्या दिवसानंतर मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर त्यांना मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालेलं आहे. राज्य सरकारनं त्यांना आरक्षण हे बहाल केलेलं आहे आणि या ठिकाणी परभणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात जल्लोष होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस बाकीचे सामाजिक कार्यकर्ते अकबरभाई हे सुद्धा या ठिकाणी जल्लोष करत आहेत. मुस्लिम समाजाच्या वतीनं सुद्धा पाठिंबा देण्यात आला होता. काय सांगतात माध्यमाशी आपण बघूया.
आज मनोज दादा जरांगे की पाटिल साहब का जो आंदोलन था वो यशस्वी हुआ है. उसके लिए सभी मुस्लिम समाज की तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन. मनोज दादा जरांगे पाटिल जब परभनी आए थे कि 29 तारीख को मुंबई जाना था, तो मैंने दादा के लिए एक शेर कहा था, यूं थक कर ना बैठ वो मंजर भी आएगा, यूं थक कर ना बैठ वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर खुद समंदर आएगा. और आज आप देख सकते हैं वो घड़ी आ चुकी है. और मैं सभी मराठा समाज को तहे दिल से मुबारकबाद देता हूँ. एक मराठा लाख मराठा का जो नारा था आज वो सक्सेस हुआ. और माननीय प्रताप भैया के नेतृत्व में आज हमने यहाँ पर जो है तो फटाकड़े फोड़कर जल्दो।
8 पैकी 6 मागण्या मान्य करून उर्वरितही त्या मार्गी लावतील. लवकरच मराठा बांधवांना अपेक्षित अशा आरक्षणाची GR काढून कोर्टामध्ये ते सक्षमपणे मांडतील आणि मराठा बांधवांना यावर्षी निराश करणार नाही. धन्यवाद. जय हिंद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.